विद्यार्थ्यांनो, त्रिकोणमितीमधील आपण तीन गुणांचाच प्रश्न घेतोय. सोपा प्रश्न आहे आणि तीन गुणांचा आहे, तर आपण तो आता करूया. प्रश्न आहे आठ साइन एक्स वजा कॉस एक्स बरोबर चार असतील तर आपल्याला साइन एक्सच्या संभाव्य किमती काढायची. ठीक आहे, आपण आपलं समीकरण पहिले मांडून घेऊया. आठ साइन एक्स वजा कॉस एक्स बरोबर चार. आपल्याला साइन एक्स ची किंमत काढायची म्हणजे कॉसचा आपल्याला लोप करावा लागेल. आपण एक गोष्ट करूया, इथे कॉसला तिकडे घेऊन जाऊया, चारला इकडे घेऊन जाऊया. म्हणजे आपल्याला नेक्स्ट स्टेप काय मिळेल, आठ साइन एक्स वजा चार बरोबर कॉस एक्स. अधिक चार इकडे आले वजा बनले, कॉस तिकडे गेले अधिक बनले. ठीक आहे, हे आपल्याला मिळालं. आता आपण काय करूया, दोन्ही बाजूंचा वर्ग करूया. म्हणजे आठ साइन एक्स वजा चार कंसाचा वर्ग बरोबर कॉस एक्स चा वर्ग. काय केलं आपण, दोन्ही बाजूंचा वर्ग करून. ठीक आहे, बघा सोपं आहे. आता वर्ग आपण केला, आता आपण याचा विस्तार करूया. म्हणजे याचा काय येईल विस्तार, ए वजा बी चा वर्ग. मग काय येईल, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे आठ साइन एक्स चा वर्ग वजा दोन गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग बरोबर इकडे कॉस वर्ग एक्स. आता हा थोडा व्यवस्थित लिहून घेऊया. आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट साइन वर्ग एक्स वजा चार आठे बत्तीस दुने चौसष्ट साइन एक्स अधिक सोळा बरोबर. आता इथे बघा कॉस वर्ग आहे, आपल्याला साइन मध्ये किंमत काढायची आहे, म्हणजे आपण याला चेंज करू शकतो एक वजा साइन वर्ग एक्स, ही आपली नित्य समानता. ठीक आहे, कॉस वर्ग काय होतो, एक वजा साइन वर्ग एक्स. आता हे सगळं इकडे घेऊन येऊया, म्हणून आपल्याकडे होते बघा चौसष्ट साइन वर्ग एक्स, हा वजा साइन वर्ग एक्स इकडे आला की अधिक होणार आहे, मग अधिक साइन वर्ग एक्स वजा चौसष्ट साइन एक्स अधिक सोळा, आणि हे अधिक इकडे आले की वजा होतील, मग वजा एक बरोबर शून्य. पलीकडे काय राहिलं नाही म्हणून शून्य राहिलं. आपण सगळं इकडे घेऊन आलो, वजा साइन वर्ग एक्स इकडे आला तर अधिक साइन वर्ग एक्स झाला आणि अधिक एक्स एक इकडे आला तर वजा एक झाला. आता बघूया चौसष्ट आणि एक पासष्ट साइन वर्ग एक्स वजा चौसष्ट साइन एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य. ठीक आहे, आता बघा हे जवळपास वर्ग समीकरणासारखं दिसतंय. जर आपण साइन एक्स बरोबर एम मानूया. काय मानूया? एम. आणि म्हणून बघा आता आपलं गणित जे आहे हे समीकरण जे मिळालंय त्याला आपण पासष्ट साइन एक्स काय एम त्याचा वर्ग म्हणजे पासष्ट एम वर्ग वजा चौसष्ट हा एम आहे अधिक पंधरा बरोबर शून्य. बघा एक वर्ग समीकरण मिळालं. आता याला सोडवलं की आपल्याला आपलं उत्तर मिळणार आहे. आता इथे पासष्ट आहेत, इथे पंधरा आहेत, म्हणजे पासष्ट गुणिले पंधरा यांची अजून अशी फोड आपल्याला करायची आहे की बेरीज चौसष्ट आली पाहिजे. मग पासष्ट म्हणजे तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचशे पासष्ट आणि पंधरा म्हणजे काय पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा. तर बघा यांच्या अशा जोड्या त्यांची बेरीज चौसष्ट आली पाहिजे. तेरा एक तेरा, तेरा त्रिक एकोणचाळीस गुणिले पाच पाचा पंचवीस. बघा बरं यांची बेरीज चौसष्ट येते का? नऊ आणि पाच चार, एक हच्चा तीन आणि दोन पाच आणि एक सहा, चौसष्ट येते. म्हणजे ह्या आपल्या संख्या आहेत. मधलं चिन्ह आपण दोघांना देऊया आणि म्हणून नेक्स्ट स्टेप आपली येणार आहे पासष्ट एम वर्ग वजा एकोणचाळीस एम वजा पंचवीस एम अधिक पंधरा बरोबर शून्य. इथे बघा इथे काहीतरी कॉमन काढूया, इथे काहीतरी कॉमन काढूया. पासष्ट आणि एकोणचाळीस दोन्ही पण तेराच्या पाड्यामध्ये येत आहेत. मग तेरा आणि इकडचा एम, तेरा एम बाहेर काढले, तेरा पाचशे पासष्ट एम वजा तेरा त्रिक एकोणचाळीस एम बाहेर गेला, वजा इथे बघा पंचवीस आणि पंधरा दोघांमध्ये पाच कॉमन आहे म्हणजे पाच बाहेर काढता येतील. पाचने भाग लावा, पाचा पाचा पंचवीस वजा पाच त्रिक पंधरा बरोबर शून्य. बाहेर वजा काढले की आतलं चिन्ह बदलतं. बघा दोन्ही कंस सारखे आहेत त्यामुळं पाच एम वजा तीन किंवा तेरा एम वजा पाच बरोबर शून्य. आणि आता पुढे आपल्याला माहिती आहे सिंपल आहे, पाच एम वजा तीन बरोबर शून्य किंवा तेरा एम वजा पाच बरोबर शून्य. पलीकडे गेले ते अधिक होतात त्यामुळं पाच एम बरोबर तीन किंवा तेरा एम बरोबर पाच. पाच भागिले होतील, तेरा भागिले होतील कारण गुणिले तिकडे, म्हणून एम बरोबर तीन छेद पाच किंवा एम बरोबर पाच छेद तेरा. आता एम आपण काय घेतला होता, साइन घेतला होता, म्हणून साइन एक्स बरोबर तीन छेद पाच किंवा साइन एक्स बरोबर पाच छेद तेरा. अशा प्रकारे आपलं हे गणित झालं.
दुसरं गणित, आता यामध्ये आपल्याला म्हटलंय सिद्ध करा कॉस वर्ग ए गुणिले कॉस वर्ग बी वजा साइन वर्ग ए गुणिले साइन वर्ग बी बरोबर कॉस वर्ग ए वजा साइन वर्ग बी. आता इथे आपण डावी बाजू उजवी बाजू करून सोडूया. आपल्या आधी आपण डावी बाजू घेऊया. डावी बाजू डावी बाजू दिले कॉस वर्ग ए गुणिले कॉस वर्ग बी वजा साइन वर्ग ए गुणिले साइन वर्ग बी. आता आपल्या जरा उजव्या बाजूवर लक्ष द्या. इथे आपल्याला कॉस वर्ग ए पाहिजे, इथे साइन वर्ग बी पाहिजे. म्हणजे हा आपल्याला असाच ठेवायचा, हा आपण बदलू शकतो. हा आपल्याला असाच ठेवायचा आहे, हा आपण बदलू शकतो. मग जो आपण बदलू शकतो त्याला आपण काय करूया, बदलण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणून नेक्स्ट स्टेप बघा, कॉस वर्ग ए गुणिले हा कॉस वर्ग बी ला मी एक वजा साइन वर्ग बी लिहू शकतो, कारण नित्य समानता आहे, कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा बरोबर ए. इथे मी काय लिहिलं, एक वजा साइन वर्ग बी. सिमिलरली साइन वर्ग ए नकोय आपल्याला, त्या ठिकाणी आपण लिहू शकतो एक वजा कॉस वर्ग ए गुणिले साइन वर्ग बी. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं. आता पुढची स्टेप बघा, या कॉसने आतमध्ये आपल्याला गुणावा लागणार आहे. मग कॉस वर्ग ए एके कॉस वर्ग ए वजा या दोघांचा गुणाकार म्हणजे कॉस वर्ग ए गुणिले साइन वर्ग बी. आता बाहेर वजा आहे, मग वजा साइन वर्ग बी गुणिले साइन वर्ग बी वजा वजा अधिक कॉस वर्ग ए साइन वर्ग बी, कॉस वर्ग ए गुणिले साइन वर्ग बी. ठीक आहे, आता पुढे बघा, वजा कॉस वर्ग ए साइन वर्ग बी अधिक कॉस वर्ग ए साइन वर्ग बी, म्हणजे इथे ते कॅन्सल होतील. म्हणजे आपल्याला काय उरलं, कॉस वर्ग ए वजा साइन वर्ग बी, आणि हीच आपली आहे उजवी बाजू. म्हणजे अशा प्रकारे आपण सिद्ध केलं डावी बाजू बरोबर उजवी बाजू. सोपं गणित. आणखीन एक गणित आपण घेऊया. तिसरं गणित बघा, जर पाच एक्स बरोबर सेक थिटा आणि पाच छेद एक्स बरोबर टॅन थिटा, तर पाच कंसात एक्स वर्ग वजा एक छेद एक्स वर्गची किंमत काढा. आता काय करूया बघा, जे दिले ते घेऊया आपण. पाच एक्स बरोबर सेक थिटा व पाच छेद एक्स बरोबर टॅन थिटा. आपण काय करूया, वर्ग करूया. वर्ग करू. पाच एक्स बरोबर सेक थिटा, काय येईल तो? पंचवीस एक्सचा वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा आणि पंचवीस छेद एक्स वर्ग बरोबर टॅन वर्ग थिटा म्हणजे आपल्याला मिळालं. ठीक आहे. आता बघा, हे पंचवीस तिकडे गेले की भागिले होतील, म्हणून एक्स वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा छेद पंचवीस. याला देऊया समीकरण एक. आता इथे बघा, एक्स वर्गाला वरती घेऊन गेलो आणि टॅनला खाली घेऊन आलो तर आपल्याला काय मिळणार आहे? पंचवीस छेद टॅन वर्ग थिटा बरोबर एक्स वर्ग थिटा. इथे जर मी व्यस्त क्रिया केली तर व्यस्त क्रिया करू, म्हणजे एक्स वर्गाला आपण जर उलट लिहिलं एक छेद एक्स वर्ग, तर हा पण उलटा होईल, टॅन वर्ग थिटा छेद पंचवीस. समीकरण दोन. ठीक आहे. समीकरण एक आणि दोन बघा. आता आपण काय करूया, आपल्याला काय करायचंय, म्हणून आपल्याला किंमत कसली काढायची, पाच कंसात एक्स वर्ग वजा एक छेद एक्स वर्गची किंमत काढायची. भरूया किंमत आपण, पाच ऍज it is गुणिले कंसात एक्स वर्ग काय आपला सेक वर्ग थिटा छेद पंचवीस वजा एक छेद एक्स वर्ग काय आपला टॅन वर्ग थिटा छेद पंचवीस. म्हणजे नेक्स्ट स्टेपला पाच गुणिले वरती बघा सेक वर्ग थिटा वजा टॅन वर्ग थिटा आणि खाली दोघांचा छेद कॉमन पंचवीस, पाच एके पाच, पाच पाच पंचवीस, म्हणजे एक छेद पाच आपला छेद कॉमन आला. इथे सेक वर्ग थिटा वजा टॅन वर्ग थिटा, आपल्याला माहिती आहे की एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा, आणि ते समानता हा तिकडे गेला की मायनस होतो, म्हणजे एक बरोबर सेक वर्ग थिटा वजा टॅन वर्ग थिटा, म्हणजे याची पूर्ण किंमत किती आली एक, म्हणजे आपलं उत्तर आलं एक छेद पाच. इतकं सोपं गणित आहे, तीन मार्काला परीक्षेला येतं. आणि आता शेवटचं गणित आपण घेऊया, चौथं गणित. थिटाचं निरसन करा. एक्स बरोबर आर कॉस थिटा आणि वाय बरोबर आर साइन थिटा. खूप सोपं आहे, हार्डली दोन मार्काचं गणित आहे. आपण बघूया. एक्स बरोबर आर कॉस थिटा, आर तिकडे गेला की भागिले होतो, म्हणून एक्स छेद आर बरोबर कॉस थिटा, याला आपण एक देऊया. आणि वाय बरोबर R sine theta, similarly R तिकडे गेला की भागिले होतो, वाय छेद आर बरोबर साइन थिटा, याला एक नको द्यायला. आता बघा, इथे जर मी वर्ग केला, वर्ग करूया आपण, वर्ग करू. म्हणजे एक्स वर्ग छेद आर वर्ग बरोबर कॉस वर्ग थिटा, समीकरण एक. इकडे वाय वर्ग छेद आर वर्ग बरोबर साइन वर्ग थिटा, समीकरण दोन. ठीक आहे, आणि आपल्याला माहिती आहे, पण आपल्याला काय माहिती आहे की साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. साइन वर्गाची किंमत काय आहे? वाय वर्ग छेद आर वर्ग, म्हणजे वाय वर्ग छेद आर वर्ग अधिक कॉस वर्गाची किंमत काय आहे? एक्स वर्ग छेद आर वर्ग बरोबर एक. बघा इथे आर कॉमन आहे, म्हणजेच वाय वर्ग अधिक एक्स वर्ग छेद आर वर्ग बरोबर एक. हा भागिले आर तिकडे गेला गुणिले होतो, म्हणून वाय वर्ग अधिक एक्स वर्ग बरोबर आर वर्ग, किंवा तुम्ही लिहू शकता एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर आर वर्ग. आता ह्या समीकरणामध्ये कुठेच थिटा नाही, म्हणजे थिटाचं निरसन झालं. अशा प्रकारचे गणित दोन मार्काला परीक्षेला येतं. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण चार गणित बघितले. त्यातलं पहिलं गणित चार मार्काचं होतं आणि बाकी सगळे पहिलं गणितच I think तीन मार्काचं होतं आणि बाकी सगळे गणित पण तीन मार्काचेच होते. असेच तुम्हाला अजून गणित हवे असेल तुम्ही काय करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा मला आणि कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा की आम्हाला हे गणित हवं आहे, आपण ते सोडवू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या संध्याकाळी. तोपर्यंत नमस्कार.